शुभप्रभात मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर बऱ्याच दिवसातनं आपला व्हिडिओ होतोय, साधारणतः दोन आठवड्यातनं. काय होतं, मागच्या आठवड्यामध्ये आजारीच होतो, अजून पण विकनेस आहे, सर्दी खोकला, व्हायरल इन्फेक्शन थोडंसं. त्याच्यामुळं जर आपल्याला काय गावाकडे येता आलं नाही आणि कुठले अपडेट आपल्याला देता आले नाही. तर आपण आलो रात्री आता आणि आज आलो होतो इकडे सकाळी घाण्यात. आणि तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो सध्याची परिस्थिती घाण्यातली काय आहे. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा तुम्हाला दाखवलं होतं की वाळलं खूप होतं, भेगा पडल्या होत्या चांगल्या. तर त्याच्यानंतर आपण ऊस भिजावला आहे, ओलाच आहे बघा अजून. तर पण जशी ग्रोथ मला हवी ती ग्रोथ काय अजून शहाऐंशी घेत नाही आहे. मी सुरुवातीला जी काळोखी वगैरे होती शहाऐंशीला, ती काळोखी पूर्णपणे हटलेली. वातावरणाचा परिणाम होतोय का काय काही समजा नाही. तांबेरा पण पडतोय शहाऐंशीवरती. हे मधली पानं पाहिले का, तांबेऱ्यामुळे झालेली आहेत तशी. बरं, खताचे दोन डोस पण झालेले आहेत आपले. असंही नाही की खताचा डोस वगैरे काय कमी पडला आहे. फवारण्या तीन चार झालेल्या आहेत. सुरुवातीला ज्या ग्रोथमध्ये ऊस होता ती ग्रोथ कुठंतरी डिस्टर्ब झाल्यासारखी वाटते मला. याचं एक कारण असा निष्कर्ष काढतो, ज्यावेळेस आपण ऊस फोडला, बाळभरणी केली, ते सात आठ दिवस आपण भिजला, आपला लांबला, पाण्याची कमतरता, थोडं मॅनेजमेंट, मग तिथंच बहुतेक तो जे मुळे डिस्टर्ब झाल्या ते त्याच्यामुळं थोडासा रिव्हर्स आला, असं एक माझं अंदाज आहे. पण बघू, आत्तापर्यंत थोडा उचलाय पाहिजे होता. परत पाठीमागच्या वीकमध्ये पण थोडासा ऊस वाळला होता भरपूर. थोडं काय होतं, हे लांबणीचं असल्यामुळे मॅनेजमेंटला प्रॉब्लेम होता. आणि आपली मोटर पण साधारणतः दोन अडीच महिने स्वतःची जी होती सामायिकमधली ती बंद होती. त्याच्यामुळं आपल्या दुसऱ्या मोटरवरनं इकडं पाणी आणायचं ते होतं लांबणीचं, पाईपलाईन एक दोन वेळा निसटली, असे भरपूर अडचणी झाल्या. त्याच्यामुळे भिजायला थोडंसं लांबत लांबत गेलं. पण आता तीच मोटर आपल्या चुलत्यांनी केलेली आहे, चालू आहे काय. आता ही पहिल्यापेक्षा ऑलमोस्ट तीस पस्तीस टक्के पाणी जास्त मारते. ती बदलली आपण मोटर. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही एकदा पाहिलं असेल, आपण दोन मोटर लोणंदवरून रिपेअर करून आणल्या होत्या. त्याच्यातली जी एक टाकलेली आहे जुनी मोटर वरुणा कंपनीची, ती पाणी आता चांगले मारते. आता इथून पुढं पाण्याचं नियोजन व्यवस्थित लागेल. पाणी भरपूर आहे, पण थोडंसं मॅनेजमेंट गडबडलं होतं. अशी एक ग्रोथ आहे बघा.
माझ्या मनाला तर न पटण्यासारखी आहे सध्याच्या स्टेजला तरी. जसं मला ग्रोथ पाहिजे तशी काही मिळाली नाही आहे. फवारणी वगैरे चालू होत्या तोपर्यंत सगळं जोरात होता कार्यक्रम. नंतरचं मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं असतं आणि त्यालाच आपण थोडंसं चालढकल झाली, आपल्याकडे प्रॉब्लेम झाला. एकंदर जर अंदाज लावला मित्रांनो, साधारणतः एक तीन आठवड्याने ऊस पाठीमागं पडला आपल्या थोड्याशा ढिसाळ कारभारामुळं असं वाटतंय मला. फोडल्यानंतर लेड भिजावला, त्याच्यानंतर परत एक पाणी लांबलं, त्याचा परिणाम असा की तीन आठवड्याने ऊस रिव्हर्स आला. ती जी थोडीशी कमी पडली ऊसाला. मग आता थोडंसं वापस आलं की मोठी भरणी करून घेऊ लागेल मार्गाला, तर पर्याय नाही. चला इनामात मोटर चालू आहे तिकडे जाऊ. इथं चालू केलं मित्रांनो इनामात आपण वरच्या गाण्यात नेऊन इकडच्या पाच सात साऱ्या काढल्या. पलीकडे आता नाळ्यांनी सोडलं, आपल्याला जायचं खंडाळा आता जरा सरकारी दवाखान्यात जरा खोकला आणि सरकारीचा परिणाम चांगला पडतो. आपण औषधं घेऊन येऊ आणि परत राहिलेला मग शेरखेळा एक दीड वाजता भिजू. कांदे तर आपले भिजावलेले आहेत. चला पटकन जाऊ. कांदे एकदम चांगले चिकटलेत मित्रांनो, हे पाहू शकता असे अशा पद्धतीनं कांदा चिकटलाय. बारीक टिकली पण भरपूर आली, पण एका बाजून खुरपायचं पण चाललंय. परत आठ दिवस लाईट नसती ना म्हणून भिजवून पण घेतलंय. जसं वापसा होईल तसं खुरपून निघेल. एक दोन बाया घेऊन पटकन खुरपून टाकावं लागेल. चांगला आहे कांदा. आलो आपण खंडाळीवनी, सरकारी दवाखाना आज बंद. आपल्याला सांगितलं होतं चालू आहे म्हणून, पण बंद होता. मग हे परत नळकांड्याच्या वरचं बंद करून दारं चालू केलं आणि पटपट म्हणलं भिजून घेऊ, परत तीनला लाईट जाती, होणार नाही. गहू मित्रांनो आपला साधारणतः एक महिन्याचा होत आला. <coughs> काळोखी वगैरे पण चांगली मेंटेन आहे. फुटवा व्हायला सुरुवात झाला आहे. बघू आपण आज एक स्प्रे घेऊ. त्यासाठी आपण काय केलं, इथे एक ड्रम भरून ठेवला आहे. बारा एकसष्टचा एक स्प्रे घेऊ, त्याच्यात सीवीड एक्स्ट्रॅक्ट एक घेऊ. त्या दिवशी तणनाशक मारलेलं आहे, असं छोटं छोटं बघा काँग्रेस वगैरे असं तण आहे. तणनाशकाचा एक स्प्रे घेतलेला आहे, पण तणनाशकाचा असा काय इम्पॅक्ट झालेला नाही आहे गव्हावरती. तण अजून काय मरायला सुरुवात नाही झाली, काय काय कुठं कुठं मेलेत तण. पण बघू जर काय परत वाटलं तर आपण कोळपू पण शकतो. तर असं एकदम मस्त गहू आहे.
पलीकडच्या एका साऱ्यात लसूण आहेत, गोट आहेत, तिथं गोट आहेत, त्याच्या पुढं लसूण आहे. बघू तीन वाजता लाईट गेल्यानंतर आपण ड्रम भरून ठेवला आहे, तीन चार पंप लागतील, एक स्प्रे घेतला म्हणजे कामच झालं त्याचं. हरभरा पण चांगला आला आहे मित्रांनो, सरीला लावला होता पण हरभरा म्हणलं पाखरं खात्यात का काय, पण नाही एवढा काय चांगला आलाय. काय झालं आता जरा त्या कडेच्या दोन सऱ्यात एक पाणी चाललंय, हरभरा ओमळून जाईल. तिथला वाल आणून ते बंद केलं पाहिजे थोडंसं, नाही तर त्याच्यात काहीतरी टाकून ते पाणी बंद केलं पाहिजे. इकडे सगळं पाणी पाणी झालं. हे थोडासा वाल चालू आहे, नाहीतर मग तिथंच पाईप काढावा, मग तिथंच पाणी पडेल. असं थोडंसं पाणी चाललंय. मग काहीतरी नियोजन लावतो. मोटर बंद केली आपण आता, झालं भिजवून, जेवायला जाऊ घरी आता.